अकथ कथा. लेखिका ॲडव्होकेट सीमंतिनी नूलकर. वाचक स्वर डॉक्टर aditi kalmekh. प्रकरण 20, ज्योती. बरेच लोक कोर्ट मॅरेज हा शब्द सर्रास वापरताना मी पाहिलं आहे. कोर्टात जाऊन लग्न करता येतं अशा भ्रामक समजुतीत हे लोक असतात. लग्न धार्मिक पद्धतीने केलं तरी कायद्याच्या दृष्टिकोनातून सप्तपदी झाली होती का हा मूलभूत प्रश्न लग्नाच्या वैधतेसंबंधानं उभा राहतो हे सामान्यतः माहीत नसतं. तसंच नोंदणी पद्धतीने लग्न करायचं तर त्यासंबंधीची एक विशिष्ट प्रोसिजर असते आणि असे लग्न लावण्याचे अधिकार फक्त विवाह निबंधक यांनाच असतात हेही खूप जणांना माहिती नसतं. नुकती सज्ञान झालेली, प्रेमाबिमाच्या भानगडीत पडलेली मुलं मुली तर आधीच वेगळ्या विश्वात तरंगत असतात. त्यांना लग्न या संकल्पनेचा गांभीर्याने विचारच नसतो. ते कायदेशीर व्हावं असाही आग्रह नसतो. अक्कल तर नसते, फक्त लग्नाची घाई असते. मग कोणीतरी कोर्ट मॅरेज करा असं हुच्च्यावर घालतात आणि कोर्ट मॅरेज नावाचा फार्स पार पडतो. कोर्टाचं कामकाज 10:30-11 पासून सुरू होत असतं. 2-5 वेळा कोर्टाच्या लॉकरमधले कागदपत्र घेण्याच्या निमित्ताने कामकाज सुरू होण्याच्या बरेच आधी कोर्टात जाण्याची वेळ आली. तेव्हा वेगळाच प्रकार दिसला. गळ्यात हार घातलेले, हातात पेढ्याचा पुडा असलेले 18-20 वयाच्या आत बाहेरचे जोडपे. चेहऱ्यावर गोंधळ, भीती, आनंद असा संमिश्र भाव. प्रेम लग्नाचा प्रकार उघडच दिसत होता. पण इथं कोर्टात ते काय करत आहेत हे कळलं नाही. जेव्हा कळलं तेव्हा धक्काच बसला. हा कोर्ट मॅरेज नावाचा प्रकार असल्याचं कळलं. लोकांमध्ये कोर्ट मॅरेज या नावानं एक आत्यंतिक गैरसमजूत प्रचलित आहे. वस्तुतः लग्न हे धार्मिक पद्धतीनं किंवा नोंदणी पद्धतीनं केलं जातं. कोर्ट मॅरेज असा काही वेगळा प्रकार अस्तित्वात नसतो. ज्योती आणि रमेश घटस्फोट घेण्यासाठी जेव्हा आले तेव्हा कोर्ट मॅरेज या कायदेविषयक अंधश्रद्धेचा आवाका पहिल्यांदा लक्षात आला. ज्योती आणि रमेश यांचं तथाकथित आंतरधर्मीय कोर्ट मॅरेज झालं होतं म्हणे. आधी हा प्रकार त्यांच्याचकडून समजून घेणं गरजेचं होतं. त्यांच्या बोलण्यावरून कळलं की ज्युनियर कॉलेजमध्ये त्यांचं प्रेम जमलं. दोघांचे धर्म वेगळे, त्यामुळे लग्नाला विरोध हा ठरलेलाच होता. दोघेही प्रेमात इतके खुळावले होते की 18 पूर्ण होतात न होतात तोवर लग्न करायचं त्यांनी ठरवलं. अशी गिऱ्हाईकं हेरणारे बरेच जण असतात. त्यापैकीच कोणीतरी त्यांना भेटलं. त्याने कोर्ट मॅरेज करून टाकण्याचा सल्ला दिला. अर्थातच पैसे घेऊन. मॅरेज सर्टिफिकेटपर्यंतची सर्व व्यवस्था या कानाचं त्या कानाला न कळता करून देण्याचं आश्वासन दिलं.
एके दिवशी दोघे घरातून पळून येऊन जिल्हा कोर्टात सकाळी लवकर पोहोचले. तिथं संबंधित इसमानं हारगुच्छ, पेढ्यांचा पुडा, फोटोग्राफर याची व्यवस्था करून ठेवली होती. 2-3 अनोळखी माणसं साक्षीदार म्हणून सोबत होती. कोर्टात गजबज सुरू होण्यापूर्वी त्यांना दोघांना एकमेकांना हार घालायला लावले, पेढे भरवायला लावले, फोटो काढले आणि मॅरेज सर्टिफिकेट या नावाखाली रुपये 20च्या स्टॅम्पवर मी अमुक अमुक, तू तमुक तमुक हिचा पत्नी म्हणून आज स्वीकार करतो, आज आपलं लग्न झालं आहे अशा अर्थाचा मजकूर लिहून त्याखाली लग्नाळूंच्या सह्या, 2 साक्षीदारांच्या सह्या करून घेतल्या. त्याची एक एक झेरॉक्स दोघांना त्याने दिली. मूळ कोर्टात सादर करायला हवी असं सांगून पैसे घेऊन तो इसम आणि त्याचे लोक बेपत्ता झाले. ते नंतर या दोघांना पुढे कधी गाठ पडलेच नाही. इकडे या दोघांचं भंपाळ वाजायचं ते वाजलंच. लग्नाची प्रेमाची धुंदी उतरल्यावर वास्तवाचे चटके बसायला लागले. फिल्मी कल्पना डोक्यात घेऊन लग्न केलं होतं, मग खटके उडायला लागले. त्या दोघाकडच्या लोकांना लग्न नकोच होतं, मग शेवट वेगळा काय होणार होता? गाडी घटस्फोटापर्यंत आली. इथं मुद्दा वेगळाच होता. या दोघांचं लग्न धार्मिक पद्धतीनं झालेलं नव्हतं, नोंदणी पद्धतीनंही झालं नव्हतं. कोर्ट मॅरेज या नावाखाली निव्वळ फसवणूक झालेली होती. पैशापरी पैसा गेला होता आणि आयुष्याची बरबादी झाली होती. ज्योती रमेशच्या लग्नाला कायद्याचा काही एक आधारच नव्हता. मॅरेज सर्टिफिकेट म्हणून जे चिटोरं दोघं भक्तिभावाने बाळगत होते ते केराच्या टोपलीत फेकण्याच्याच लायकीचं होतं. लोक सारासार बुद्धी घाण ठेवतात. काही वेळा वय लहान असल्यामुळं समज पोच नसते, अज्ञान असतं. या सगळ्याचा गैरफायदा घेणारेही खूप असतात. त्यांच्या भूलथापांना बळी पडून स्वतःचं नुकसान करून घेतलं जातं. कोर्टात मीही जो प्रकार पाहिला होता तो याच प्रकारचा होता. पळून आलेल्या प्रेमिकांचा कोर्ट मॅरेज लावण्याचा प्रकार. नुसता प्रकार नव्हे, रीतसर व्यवसायच. ज्योती रमेश प्रकरणातून त्याचे वेगवेगळे पैलू, त्यांचे परिणाम जाणवले. ज्योती रमेशचा संसार फिसकटला होता. ते पुढं आयुष्यात वेगवेगळ्या मार्गानं गेले, आपापल्या परीनं सेटल झाले. पण त्या अनुषंगाने विचार मनात आला की समजा कोर्ट मॅरेज नंतर रमेशचं ज्योतीवरून मन उडालं आणि ज्योती मात्र रमेशमध्येच गुंतून पडलेली, अशी स्थिती या केसमध्ये झाली असती तर ज्योतीला लीगल स्टेटस काय होतं? ती रमेशची कायदेशीर पत्नी म्हणवू शकत नव्हती. ना माहेरचा आधार, ना स्वतःच्या पायावर उभी. रमेशकडून पोटगी वगैरे मिळणं तर दुरापास्तच होतं.
किंवा कोर्ट मॅरेजच्या नावाखाली दिशाभूल करून एखादा रमेश एखाद्या अशराफ ज्योतीला भलत्याच मार्गालाही लावू शकला असता. या कल्पनेनेही कसं तरी झालं. लग्न ही आयुष्य बदलवून टाकणारी घटना असते, पण जोडीदार निवडीपासून ते लग्न करण्यापर्यंत कशाचाही गांभीर्याने विचार होताना दिसत नाही. शाळेतल्या मुलामुलींना लैंगिक शिक्षण देण्याचा जो प्रस्ताव आहे त्यातच या प्रकारच्या घटना या विषयाची थोडीफार तरी माहिती दिली जाणं गरजेचं आहे. हिंदूंचा विचार केला तर लग्न हे हिंदू विवाह कायदा 1955 मधल्या तरतुदीनुसार होणं आवश्यक असतं किंवा नोंदणी पद्धतीनं लग्न होण्यासाठी 2005 साली जो दुरुस्त कायदा आला त्यानुसार तरी होणं आवश्यक असतं. Hindu marriage act 1956. धन्यवाद.